चाललेत म्हणू द्या ना पन्नास किलो घेतली. हा करंजाला तिळ त्या अनारशाला तिळ लावायला तर कशाची खसखस घेतात, ती लय महाग असती म्हणा. इथं मोठा वाडा पोकळ वासान वारा जाई भासा भासा उगच आपलं <laughs> नुसतं आवा आणायचा घरात बारा तिळ फिरतू <laughs> सोंगतलंय मोकार टेकन चौकीत लुगडं एक खाती की गालन ना हाती की बाल लगेच कळत असते, पण तुम्हाला नाही. पुन्हा सांगायलो वारंवार हे आम्हाला काय सांगू लागलो,
गुंड गुंड.
खसखस तीस किलो घेतली आणि शनिवारी पहाटे झालं दुकान ते उदबत्ती लावू लागलं, खसखस द्या, लगेच पैसे त्याने उदबत्ती ठेवून दिली. व्यापारी लोक जरा मग पद्धतशीर असते तर मस्त असते. हो तोटा घेणार पण आयटीत म्हणतो घ्या तोटा. हा त्याची तेरा कोटीची दुकान आहे सोंगड्या चालला उजडायला तोटा मागायला. <laughs> वजनातच बोलत येते आपले लोक, वजनातच, त्याच्यामुळेच यायचे वजन कहा बी पंक्चर. हो हे तीस किलो खसखस, बर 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 बर, हे हे टाक रे टाक, गाडीत टाक. आता हमाल होतं ते, त्याचं कामच आहे. त्यांनी ती गाडीत खसखशीचं पोतं टाकलं. मालक शनिवार दिवस आहे, बवणीच आहे, आमची चाराने देऊन टाका. तुला कळत नाही का मी कोण आहे म्हणून? पहाट पहाट तोंड घेऊन पैसे मागायला. काय काय माणसं लय शहाणी हो, सात दिवस मजुराकून काम करून घेते आणि बाजाराच्या दिवशी बाई दादा कुठे, ते आता शिवला गेले, त्याचे बुट तर घरीच आहेत, ते मायात चपला घालून गेले. तुला बी फिरायला कापावा आणि तुझ्या दादाला बी सटवायला कापावा. हो सात दिवस काम करून घेतीन, दादा मधात बसलेला असला तरी म्हणती शोलला गेले. हो काय काय लयच आगाऊ हो. मी पहिलं काम करीत होतो ना महाराज, त्याच्यामुळं माहिती आहे मला. हे आता मग बरं झालंय. हो आता बी काय नाही इतकं बरं, मी भिकारीच आहे, फक्त स्टँडर्ड भिकारी आहे. रोज पंच्याहत्तर टक्के बाहेर खातो, याच्यात इतकं काय मोठाडपण आहे. विठाला विठाला विठाला. पैसे तर दिलेत नाही आम्हाला, पण खालीवरी बोललो महाराज घरी धसकाटाला कसपट समजायचंच नाही. धसकाटाला कसपट सम कहा कळतं माहितीये का? नाना जेव्हा पायात घुसत का बम पाय फोगला, डॉक्टरनं कापायचे सत्तावीस हजार घेतले. आणि बायको म्हणली माया त्या सोयाबीनचे पैसे कसपटातच गेले. मग इतकं कसं कसपट मला वाटू लागलं रे, पण ते त्यांना पाय सुजीला. हे कसपट लय आगाव असते, मग कोणाला समजत नाही का असे. या बा या काही काही न याच्या जोरावर गोरगरिबाचा अन्याय केला. आता यायचे पोरं त्याच्या गाड्यावर ड्रायव्हर येतं. दर पस्तीस वर्षाला निसर्ग बदलत असतो, जरा हिशोबात जिबा ठेवल्या पाहिजे. कोणाला बोलत असताना जरा लायकी ठेवली पाहिजे, नाही बोललं पाहिजे काही बी. हमाला बोललं सीताराम बाबा, ते हमाल होतं, त्यानं काय नाही केलं, फक्त दाभण टोचलं खसखशीच्या पोत्याला.
हो ना देवलेकर बाप्पा, नुसतं दाभण टोचलं, दाभण दाभण टोचलं. आणि बैलगाडी गिरगावला आली. गिरगावला आल्याच्या नंतर घरच्या गाड्याला म्हणलं, ए ते पोतं टाक मधात, तुला माहिती आहे का खसखस काय छटाक येतं, तीस किलो आणली. ते म्हणलं मालक कटाचे. गिरगावपासून शेलू पस्तोर सीताराम बाबा बॅटऱ्या लावल्या, पोत्यात एक दाना नाही, रस्त्यानं दिसलीच नाही. हिचंच तर नाव लक्ष्मी आहे, नाव लक्ष्मी आहे. काही गोष्टी आल्या हिशोबात चाललं पाहिजे. तीन जिल्ह्यात एक पैलवान गाजला, मला बोलत होतं चांगलं ते, तीन जिल्ह्यात गाजला, पण चौथ्या जिल्ह्यात एक पैलवान गाजला. ते म्हणला महाराज तीन जिल्ह्यात पठ्ठ्याचा हात धरायला कोणीच नाही, पण चौथ्या जिल्ह्यात जन्माला आले त्याची सोय पाहायची. म्हणलं बघ ना उका ते बसणं काय ताण घेतू, आता तीन जिल्ह्यात गाजलात ना बस करणं का सारा महाराष्ट्र तूच बांधून घेतो. नाही नाही म्हणलं त्याची दाखवायची ऐकच ना. गेलं तिथं, तिथं गेल्यावर दोन चार शिपरुटा असते, जरा जरा पैसे असले की भंगिरे कोणाच्या मागे शेपटी आली ते. चांगल्याचे बुट उचला, हराम खोरायच्या चपला कशाला उचली तर विढाला विढाला विढाला. सीताराम बाबा मी कोणालाही मोठं म्हणत नाही, आताच नाही पहिल्यापासून म्हणत नाही. या त्याकडे लय पैसे आहेत. एक जण म्हणला आमच्या पलंगाला सोन्याच्या इटा, आणि काय कामाच्या, बापाचे पित्र घालीत नाहीस, कावळा उठेला नाही सोरी जाऊन, आणि तू ह्या इटा काय कामाच्या सोन्याच्या, कोणाला मोठं म्हणायचं नाही. काय काय लय ते ना माझ्या खांद्यावर हात टाकला, तुला दाबायसाठी टाकलाय, कशाला मोठं म्हणायचं त्याला. तुम्हाला एक माहिती आहे का सीताराम बाबा, झाडाखाली सोयाबीन वाळत नाही पण शेंग लागत नाही, झाडाखाली कापूस वाळत नाही पण बोंड लागत नाही, झाडाखाली ऊस वाळत नाही पण पेर वाढत नाहीत, मोठाले झाडं बारकाल्याला मोठंच होत देत नाही, आणि तरी या भडव्याला तुम्ही मोठं म्हणता. अद्याप नाही, कोणालाही मोठं म्हणायचं नाही, कोणाला मोठं म्हणायचं नाही, आणि कोणा आणि कोणाला तुच्छही लेखायचं नाही. आपण आपल्या गरुडाचे पंख पाहून चिमणीनं उडणं बंद करायचं का? गरुडा असा उडू लागला की त्याच्या उड्डाणानं झाडाच्या फांद्या मोडल्या, चिमण्या खाली बसल्या. चिमण्यातली एक म्हातारी चिमणी आली, म्हणजे बाई तुम्ही काऊन बसल्यात? पहा ना गरुडाचे पंख, त्यानं फांद्या मोडल्या, येड्या आहेत तुम्ही. गरुडानं गरुडाच्या महिमेत उडावा आणि चिमणीनं चिमणीच्या स्वाभिमानात उडावा, तिचं नाव चिमणी असती. गरुडाला भिवून आपलं उडणं बंद करायचं का नाही? कोणाची निंदा करायची नाही, आवाज तो कोणाची स्तुती करायची नाही. पांचटाची निंदा अथवा स्तुती करावी देवाची, कीर्ती मानवाची गाऊ नये किंवा वर्णू नये, इतराची स्तुती आम्हा ब्रह्महत्या. ऐका पंडित जन तुमचे वंदितो चरण, नका करू नरस्तुती माझी परिसावी विनंती.